सध्या आपल्यासोबत मराठा आंदोलक manoj jarange patil आहे. पाटील साहेब, कशी आहे तब्येत सध्या?
तब्येत एकदम चांगली आहे. आता उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी घेतोय, कारण कार्यक्रम आहे उद्या. इथून आंतरवालीला जाऊन दर्शन घेणार, आंतरवालीतून पुन्हा चाकरवाडीला क्षेत्र चाकरवाडी इथं मोठा कार्यक्रम आहे, तिथं दर्शनासाठी जाणार आहे.
9 महिने झालेले आहे, आतापर्यंत आरक्षण मिळालं नाही.
10 महिने झालेत, 9 काय 10 महिने झाले ते सुरू आहे. मिळेल नाही मिळालं तर आम्ही कुठं हटतोय? मराठा समाज हटणार नाहीये. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक पाऊलही या राज्यातला मराठा समाज मागे सरकत नाही. पूर्ण राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही.
विधानसभा येणार आहे, तर तुमचं काय उभे राहणार का तुम्ही?
जर सरकारने नाही दिलं तर आम्हाला पर्यायच नाही. आमच्यासमोर सरकारनंच सांगावं काय पर्याय आहे. आम्ही तुम्हाला मागतोय द्या म्हणून, आणि तुम्ही जर देणार नसाल तर आमच्यासमोर पर्याय काय? आम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा म्हणतोय आमच्या व्याख्याप्रमाणे, तुम्ही आमची व्याख्या घेत नाहीत. हैदराबादचं गॅजेट घ्या, 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच ते घ्या. 2004चा कायदा आहे मराठा आणि कुणबी एकच आहे. केसेस पाठीमागं घ्या, सगळे गॅजेट घ्या. तुम्ही घेतच नसाल तर मराठ्यांपुढं काय पर्याय? ठरवू 13 तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास ठेवला आणि पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवलाय की 13 तारखेपर्यंत देतील. कारण दिल्याच्या नंतरही टिकण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे, कारण आम्ही काय सरकार नाही आहे, त्यांनाच ते टिकवावं लागणार आहे. जर त्यांनी नाही दिलं तर 14 तारखेच्या नंतर मराठा समाजाची बैठक घेऊन ठरवू 288 उमेदवार उभा करायची का 288 पाडायची. पण राज्यात 288 मतदारसंघावरती मराठ्यांचंच निर्णायक मतदान आहे. मराठ्यांचंच निर्णायक मताशिवाय बाकीच्यांना पर्याय नाही.
काय सर्वे पण झालेला आहे का?
हो, आम्ही सर्वे नाही म्हणता येणार त्याला, आम्ही चाचपणी सुरू केलेली फक्त की महाराष्ट्रभरात. मग काही उत्तर महाराष्ट्रातले काही मतदारसंघ बघितले, विदर्भातले काही, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, काही मुंबईतले आमचे बघितलेत आम्ही आणि बघणं सुरू आहे. पहिल्या टप्प्यात आम्ही 24 बघितले, दुसऱ्या याच्यात 43 मतदारसंघात बघितले, आणखीन 6 टप्पे याचे होणार आहेत, 2 टप्प्यात आम्ही ते बघितले. बघूयात काय काय होतंय. सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन गोरगरिबांना देणारं बनवायचं हे मात्र डोक्यात आहे. पण जर त्यांनी दिलं तर राजकारण आमचा मार्ग नाही, नाही दिलं तर राजकारणात मराठा समाजाला गोरगरिबांना देणारं बनवल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय नाही. कारण प्रश्न मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा आहे, दलित बांधवांचा आहे, लिंगायत समाजाचा आहे, 12 बलुतेदारांचे प्रश्न ते सोडवायचे असतील तर गोरगरिबांना देणारं बनावं लागणार आहे.
तुमचे उमेदवार कोण कोण राहणार?
नाही नाही, आताच कसं ते होईल, आणखीन चाचपणी सुरू असेल, कशातच काय नाही, ते पुढं होईल, राज्यासमोर राहील सगळं.
तर तुम्ही पण राज्य सरकारने आरक्षण नाही दिला तर तुम्ही पण उभे राहणार का?
नाही, राजकारणात मी तर पाठीमागेच राहिलो असतो. मग राजकारण माझा मार्ग नाही, माझ्या समाजाचा आहे नाही, मी राजकारणात जाणार नाहीये. राजकारण माझा जनचळवळीवर खूप विश्वास आहे, पण नाही दिलं तर समाजाला मात्र देणारं बनवणार आहे. मी राजकारणात जाणार नाही, उभा पण राहणार नाही.
एकीकडे तुम्ही म्हणतात की ओबीसी मध्ये आरक्षण द्या, तर ओबीसी जे काही नेता आहेत त्यांचं म्हणणं आहे का आम्ही ओबीसी मध्ये मराठाला आरक्षण देऊ नका.
नाही, द्यायचं सरकारच्या हातात, त्यांच्या नाही. त्यांच्या हातात एवढंच आहे की आंदोलन करणं, आणि आमच्या पण हातात ही आंदोलन करणं, आणि लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आंदोलन करण्याचा, त्यामुळं आम्ही काय त्यांना विरोधक मानतच नाही.
10 महिने झालेले आहे, आतापर्यंत आरक्षण काय देत नाही, फक्त आश्वासन देत आहे सरकार तुम्हाला.
मग आता करून नीट, आता मागं उलते पालते केले पुढं करू. आमच्या हातात, त्यांच्या हातात न देणं आहे तर आमच्या हातात आहे त्यांना पाडणं, बरोबरी आहे ना. बदला तर आम्ही घेणारच, कारण मराठा समाजाच्या मुंडक्यावर पाय देणाराचा बदला घेणार, मग तो कितीही जागीरदार असू द्या, त्याला पाडण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघात मराठ्यात आहे. कुठलाही जागा असू द्या तिथं मराठ्यांचं निर्णायक मतदान आहे. त्यामुळं आमच्या लेकरांचं वाटोळं करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. ते जर आमच्याशी धोका करणार, आम्ही त्यांना पाडणार.
मराठवाड्यामध्ये महायुतीची एकही सीट आलेली आहे, तेही परिणाम आहे का मराठा?
आणखीन लय बघायचं आहे पुढं, नुसता मराठवाडाच नाही राज्यभरात त्यांना खूप बघायचं आहे आणखी. त्यांनी जर आरक्षण नाही दिलं तर खूप त्यांना चित्र बघायला मिळणार आहे. आज सांगत नाही, वेळेवर त्यांच्या लक्ष देईन काय चित्र राज्यात होतंय ते.
हे होते मराठा आंदोलक manoj jarange patil. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.